तर नमस्कार मित्रांनो, आपले मित्र रोहन पवार हे अ, तुळजापूरचे आहेत. तर ते त्यांचे मदर बॅचसाठी हजार अंडे आपल्याकडनं घेऊन चाललेले आहेत. तर आज आपले अंडे चालले आहेत तुळजापूरला. तर नमस्कार, रामराम मंडळी, स्वागत आहे तुमचं, आमचं आणि आपल्या सर्वांचं आवडतं YouTube channel Gavran best expert, healthy मेवा गावरानच खा. तर मंडळी, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की आपल्याकडे जवळपास चारशे किलोमीटरवरून एक आज गेस्ट आलेले आहेत. तर त्यांना आपण हजार अंड्यांची त्यांची ऑर्डर होती, ती आज कंप्लीट करणार आहोत. तर सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
सर कुठून आलात तुम्ही?
मी सोलापूरमधून आलोय, सांगवी म्हणून गाव आहे, त्या ठिकाणावरून आलो.
सर साधारण किती किलोमीटर पडतो?
साडेचारशे किलोमीटर पडतं.
सर तुम्ही आपल्या फार्मला पहिले व्हिजिट देऊन गेला होता तर का तुम्ही आमची निवड एवढं लांब अंडे घ्यायसाठी?
हो
आपण जर विचार केला तर लोक दहा किलोमीटर जायचा विचार करतात की पेट्रोल किती लागेल, काय लागेल. तुम्ही जवळपास चारशे किलोमीटर पासून आमच्याकडे आला आज अंडे घ्यायला, तर काय विचार करून तुम्ही आम्हाला निवडलं म्हणून?
दादा, मी बऱ्याच ठिकाणी फिरलोय, बऱ्याच फार्मवर गेलोय, व्हिजिट केलं. कारण की काही ठिकाणी असं आहे की अं, गावरान कोंबड्या म्हणून नाही का सांगतात, पण तिथं गेल्यावर कळतं की काही गावरान आहे, काही डी पी आर आर वगैरे अशा काही कोंबड्या असतात. तर इथं मी येऊन तुमचं पहिलं व्हिजिट केलं तर पाहिलं तर सगळं म्हणजे ओके, नियोजन पण ओके, आणि कोंबड्या वगैरे येऊन पाहिलं, पक्षी पाहिले तर ते मस्त आहे.
तर बघा, आता सरांनी एकदम छान पॉईंट सांगितला की बघा सरांनी खास म्हणजे अंडे निवडण्यासाठी एक व्हिजिट मारली पहिले. त्यांनी आज चार पाच हजार खर्च करून पहिले आपल्या फार्मवरती आले, व्हिजिट मारली, त्यांनी पहिले आपलं बघितलं की खरंच गावरान आहेत का. सरांना खाटली खात्री पटली त्याची शंभर टक्के. त्यानंतर सर आपल्या इथपर्यंत आले. तर सर गावरान या शब्दाचा अर्थ असा होतो माझ्या हिशोबाने की लोक बंदिस्त, म्हणजे आता बघा आपल्या कोंबड्या जवळपास एक एकरमध्ये पसरलेला आपला फार्म आहे. तर या फार्ममध्ये ते पसरतात, त्याच्यामध्ये किडे मकोडे आपण म्हणतो शेवग्याचा पाला वगैरे हे खाऊन त्या मोठ्या होतात, किंवा फीड आपला फीडचा खर्च आपला बाकीच्यांपेक्षा आपला कमी असतो. तर ह्या कन्सेप्टला मी गावरान म्हणेल. तर आपल्या कोंबड्यांची हेल्थ वगैरे बघून किंवा त्यांचं स्ट्रक्चर, बॉडी स्ट्रक्चर बघून काय वाटतं तुम्हाला, तर पक्षी कसा आहे?
आता काय काही ठिकाणी फार्मवर पाहिलं तर असे चांगले गच्चम भरीव असतात नाही का.
बरोबर
तर गावरान पक्षी कसा ओळखला जातो? गावरान पक्षी काय असा डायरेक्ट फुललेला वगैरे नसतोच, पहिली गोष्ट. गावरान पक्षी तुम्ही पाहू शकता, बघा गावरान पक्षी,
बरोबर.
हे गावरान पक्षी याला म्हटलं जातं. आणि बऱ्याच ठिकाणी मी गेलोय, फिरलोय वगैरे, गावरान म्हणून दाखवतात का त्यांना माहिती नसते, भले त्यांना बरेच प्रश्न विचारतात, तिथं लोक त्यांना कळतं की ह्याला माहिती नाही, तिथं शब्दात शब्दात त्याला सांगतात गावरान पक्षी. गावरान पक्षी वगैरे तसा नसतो. गावरान पक्षी बघायचा असला तर हे असे पक्षी दाखवले जातात, हे पक्षी.
हे गावरान पक्षी, प्युअर गावरान पक्षी.
तर म्हण तर मंडळी बघा, मार्केटमध्ये सध्या गावरान पक्षाच्या नावाखाली ना प्रचंड प्रमाणात भेसळ चालू आहे. तर गावरान पक्षी काय असतो याची प्रथम तुम्ही म्हणजे माहिती घ्या. आपला फार्म नाशिक जिल्हा सावरगाव इथं लोकेटेड आहे. गावरान बेस्ट या नावाने आपला फार्म प्रसिद्ध आहे. तर आपण एकदा व्हिजिट द्या, एकदा फार्म बघा, पक्षी बघा, त्यानंतर आपल्या काय ऑर्डर असेल तर नक्कीच मी तुम्हाला खाली नंबर देतो, तिथे संपर्क करा. सर, आपल्या कस्टमरसाठी तुम्ही काय सांगाल, म्हणजे तुम्हाला विश्वास पटलाय का आता परफेक्ट?
विश्वास पटला ना, कसं आहे, येऊन बघितल्याशिवाय लोकांना विश्वास पटणार नाही.
बरोबर
आणि तसंच मी पहिल्यांदा येऊन व्हिजिट केलं म्हणून मला त्या गोष्टी दिसल्या, म्हणून मी परत एकदा येऊन आपल्या काय असेल गोष्टी.
बरोबर बरोबर. सध्या आता ही आपली मदर बॅच आहे, तर ही मदर बॅच सरांनी बघितली, सरांना आवडली. आता सरांना त्यांची स्वतःची बॅच तयार करायची आहे, तर सरांना पण त्यांचा फार्म वाढवायचा आहे. तुळजापूरच्या इथे जवळ त्यांचा फार्म आहे, तर त्यामुळे त्यांनी आपली निवड केली. सर धन्यवाद, तुम्ही इतक्या लांबून आमच्यावर विश्वास दाखवून आलात. तर नक्कीच परत या आणि अजून कोणाला हवे असेल संपर्क करा.
नक्की नक्की.
धन्यवाद सर, thank you.